थांब, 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 थांब.
Yes! Yes!
थांब, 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 थांब.
Yes!
हात दाखव, हात दाखव.
ह्यो म्हणता सांगू नको, सांगू नको, सांगू नको.
ओ my गॉड, सांगू नको.
साहिल साहिल सांगू नको, साहिल सांगू नको. गप गप शी शी सांगू नको.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते परत एकदा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Sahil Ghadi Vlogs. तर आज आम्ही इलाव कुर्ल्यांकाव. तुम्ही याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितला असाल की आम्ही घळावरती इला होता, पण आज इलाव होडी घेऊन आणि या ढोलीवरती इलाव. हे ढोली आमची, हे जर हे मधीत टाकूचे लागतात, हे बाहेर टाकून का उपयोग नाही, कारण ते खोल पाण्यात टाकूचे लागतात, तर ते का कुर्ले येतात. दोन्ही बाजून होल असतात, हे बघा ह्या साईडला आणि ह्या साईड पण. तर असे ढोली असतात आणि हे ढोली सा-, टाकूसाठी आम्ही मधीच चाललो आता. तर बघत राहा पुढे काय काय होत आता. चलो
त्याड का लाव, त्याड का, त्याड का, त्याड का वडी याच्या त्याड का, त्याड का.
त्या साईड केला.
ह्या पाणी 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 गो.
लवकर बस फिरता.
मोबाईल काय तुझं?
भेटतच आहे ना.
माझे माझं तुम्ही खेच्यात का डब्यात काय बाब्या खेच्यात
असे मध्ये मध्ये टाकतात ते कसे ठेव- ठेवतात कसे मग मध्ये ढोल टाकतात ते.
माहित नाही.
आणि किती खेच्यात हा?
मावरा असेल
नाही नाही, मध्ये ढोल टाकतात मध्ये.
काय नाही रे त्या पांढऱ्या डब्यात.
कुठे बंद
कुठे कशा खायच्या खायच्या पिशवीत या
खंय जावता टाकू.
विरात बांधते का?
हे काय टाकलं?
सगळे झोपात लागले.
हे हे काय मेन टाकणारच तू
तकडेन पण मार
होय होय होय, टाकतो मी, सांगतो मी कोण टाकतो.
मार
नव्वद
हा, जाता
तुझी खरं घर मग ते बांधू की ना.
हे कोण
ए तुम्ही ते नको बांधू विराज,
अकडेन पेले की तकडेन मार.
बांधून देतो.
तुम्ही हे हे घर बांधा.
फट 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 फट.
थांब थांब थांब, बाय बघ बाय बघ.
टाकून जाऊया ना ढोली बी.
हा हा हा, होली बांधूची लागतील आधी.
हा, गुतवून गुतवून टाक रस्सी. लोकांना टाक.
चलो
बांध तरी बांधू शकते पहिले. बांध देऊ सर.
अरे ओंकार बांध उतर.
ते बांधू ना.
मग या काय घे.
अरे एक एक घेईल आणि
ते आतमध्ये ब- नाही रे, होडी नाही ना राव येड्या. होडी आता होडी येईन परत होडी देऊ जाऊ फक्त. तू ये, तू ये तरी. हा हा,
आमची होडी कांजात गेली, कांजात गेली, वाचली, कांजापासून वाचली.
घातली. बांध चल बांध. हे घे.
आणि गळदी देवदास.
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही ही ढोली टाकताव. सो खोल पाण्यात टाकूची लागता आणि तसे हे आपले दांडे लावूचे लागतात त्या पाण्यात, जसो की तो लावलेलो हा. तशा प्रकारे ही डोले टाकूचे लागतात, तरच काहीतरी मध्ये आपले भेटले तर कुर्ले. मी आहे पुढच्या टोकाला. जरा वल्लो मारून मारून दमलं होतंय, त्याच्यामुळे थोडं रेस्ट घेतोय आणि जरासा इंजिन चालू केलेला त्या होडीतला होडीचा. सो आता होडीचो आनंद घ्यावा थोडंफार. दुपारची वेळ असल्यामुळे जरा ऊन लागता, जाम ऊन लागता, जरा पण लागत नाही, जाम लागता. सो हे टाकून घेता, पण एवढ्या लगेच काढूचे नसतात डोली. घळ कसे दोन दोन मिनिटां काढूचे लागतात, पण हे डोली तसं नाही हा, ते टाकूचे टाकून घेऊचे लागतात. आणि आता टाकणार आणि संध्याकाळी काढणार, पण संध्याकाळी बघू काढू की लागतर, कारण खेळू बिळू जावचा त्याच्यामुळे. आणि ह्यो निसर्ग बघायला असतं तुम्ही, तुमका वाटत की असं मी बीच वर इलय, सो फिरोकच इलय, तर तसाच या आमच्या मळ्यातला पण हा एकदम झाडा बिडा एक झाड बी एकदम खतरनाक वाटत. सो तुम्ही बघितलास तर एकदम भारी वाटता. अजून आमका पुढे जायचा, कारण हे रवलेले आहेत ते पण टाकूचे आहेत आणि हे घळ पण आणलेले आहेत. तर हे पोर बघा, त्यांची कसरत चालू हा.
आपण नको, आपण मार.
हे अर्धे जण घळा का बांधतात, डोली टाकून झालेली आहे, तो एक फक्त रवलेली आहे आणि ती टाकता, ती एकच रवलेली आहे, बाकी सगळे टाकून झालेले आहेत.
माकडे तरच टाका.
आणि घर घळ जर मधीत टाकला होय या साईड का, तर त्यांका रशिये पण मोठे लागतील आणि काहीतरी वर असा तरंगत राहू हवा, जेणेकरून थर्माकोल किंवा बाटले बिटले तरच आम्ही हय टाकणार.
टाक, वरती वरती टाक.
तर ते असले तर टाकणार हाव, बघू आता.
बोलले काय रघु
बाटले बिटले माका वाटतं हो थर्माकोलनी काहीतरी असला तर टाकणार होय, नाहीतर वाटत नाही.
पकडते.
आता टाकलं नाही लगेच टाकलं नाही लागणार.
हे बघा, आणि हे चालू झालेलं आमचं टाकू. तर बघू, ते बाटले लावले आहेत त्यांका, त्याच्यामुळे आम्ही टाकून ठेवता. नंतर बाटले कसे जर टाकून ठेवला तर बाटले वरती लगेच दिसतील, त्याच्यामुळे बाटले बांधून ठेवलेले आहेत, कारण की ओळखोसाठी की खय टाकलेली आहेत नाही खय नाही, त्याच्यामुळे.
ते बघ दोन झाले.
आणि या उन्हान तर जाम हैराण केला, काय याला ऊन लागताना एकदम खतरनाक झळकावून टाकता. ह्याच्या अगोदर कुर्ल्यांका इलाव ते असेच आपले बांधान टाकू किंवा वर वर टाकू, वडे निलाव ना होता. सो आज इलाव वडे निलाव. मित्रांनो आता तुम्ही बघा व्ह्यू बघा, भारी एकदम एकदम बीच वर इल्यासारखं वाटता. आमचो मळो म्हणजे आमच्या कोकणातलो बीच. सो बघू शकता आम्ही एकदम आता मधीच इलाव.
अरे मोठे वाले आहेत त्याचे, बाकी लहान आहेत.
कांजळा जाता रे
उकळताना समजो खावा की नाही.
ओंकार ते थर्माकोल वाले.
काय आम्ही इथं कांजळा दिला. अरे वडी कधी कांजळा दिली ती कळणार ना.
ड्रायव्हर बघा, तो बघा.
आईच्या गावात बाराच्या गावात काय आम्ही कांजळा दिला कांजळा. ओंकार कसं वाटतंय तुला?
माझ्याकडे
आता नक्कीच आमचा काहीतरी उलटा होय, डायरेक्ट त्याच्या मध्येच गेला असता कांजळात.
जर मी वळलो नाही लावते ना.
कधी व्हिडिओ बंद केलंय आणि तकडे एकदम कांदळातच गेला होता. तो नशीब इंजिन काय तर मशीन बंदच झाली होती, नाही वल्लो लावलाय म्हणू, नाहीतर झाला असता. लगेच लावलाय म्हणून तर झाला असता, कांदळात गेला असता. आईच्या गावात.
पाणी काय या? हॅलो आई जवळ माझ्या
चल वडी घेऊन चल, हा वडी घेऊन चल.
पायाच्या छाती एवढा झाला
मित्रांनो हे पाणी नाही जास्त, उभं उडी बिडी मारता बेकारच आहे हो. चला वडी घेऊन चला.
चिंगूळ जर गट वडी वाटत
काय चिंगूळ ही चिंगळा ही बघ इधर
टी शर्ट वरती घेऊ नका हा.
ते जवळ जवळ गप्पू बांधतो
हो बास ना.
मग
लांब बांध तकडे.
इकडे तिकडे बा जवळ जवळ राहणार.
आणि आता बेटी तशी
ही लक्कड बाबे आकडे इथे बघ तकडे गेली.
हो भेटास बाबा.
हे अडकात का वटते पाठी
तो बघ गेली ढकलला.
हे देवदादी
ते आपल्या माझ्या ठेवते सगळा.
ए तू वर किती आहे पण तो
हा
अरे पुतूरच्या कांदा टाक.
तू वडी वड चल, बैलाक पुढे नी, बैला बैलाक पुढे नी.
काय
वाढलं का बघ.
हम्म ये उडव.
ये तुझ्याकडे दिलं होते पैसे बिशे काय
बाबा त्याच्यात ना बाद नाही रे, एवढा बुडत नाही. तकडे बाब्या
होय घेऊ.
हे बस, हे बघ उडावतात मासे.
मासे
ह्यो बाई ये का
चलो गाय चलो.
तू सांगता कानवी वाटतोय.
शाबास वडा वडा शाबास. हो उतारले हो घेता काय आधी बघ. हा
येवो अरे मी मी तुमका शिकवलंय.
हा
तू थंय काय रावलो तो तो आमका कांदे तो बुडवून टाकला न पूर्ण.
गाईज आमच्या वडियेतला पेट्रोल सपत इलेला, त्याच्यामुळे हे आपले खाली उतरलेले आहेत आणि त्यांका आपली वडी वडूक सांगताव, कारण आमच्या पेट्रोल संपला आमच्या वडियेतला संपत इलेला हाच, त्याच्यामुळे आमका अजून बरोच टाइम आहे काढूचा, त्याच्यामुळे आता त्यांका वडूक सांगला.
देवदास वडी करून त्याका पेव चलो ना
ते हे बघा तीन चार जण वडत.
बाबा गो देवदास
<laughs> शाबास शाबास वडा वडा. तर आता आम्ही इलाव मधीच एकदम मधीच, पण पाणी हय जास्त नाही हा, कारण व- कोण तो एक काढ आता घरात काहीच भेटत नाही.
पोटावर चढली यो बोललो
बाहुबली साम्राज्य हो <laughs> बाहुबली. तू कोण तू कोण कोण रे तू? पल्लो मारणार हो तो मला बाहुबली आले का घेतलं. हा
गाडी
ऐ
करो.
ये पकडता
ये मोबाईल पायाखाली
आईच्या गावात.
आकडे आकडे
आईचा कचके मारता कचके. चल भया गुतूरच गेलो.
एवढा मोठा कुर्ला.
बोललो हा.
ओमकार सांगलंय का तुका? पुढे धुडगूस घालू नको.
हे बघ.
तू आमका सांगायला लागलं बेवड्या.
ओंकार
ओय, थंय तो बघ खाली.
अरे ओंकार
काय देव जसा.
आ इथं उचल.
गळ उचल ना, गळात कुर्ली भेटता काय बघ.
ए रात्री येऊया सुरज माझा आहे.
मगाशी माहित आहे ना गेला असता.
होय नाही ते ते बोलायचे
शांत झाला सगळा.
ए दिद्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मोठो घे मोठो घे
देत नाही गाड्याचा सूरजला.
एका सत्ता होतं.
म्हणून माहिती मारत
तुझ्या तरी पुढे लागणार.
तू उडवतोस. वय वय ती कसली जाता ब ती वडी वा. त्यानंतर मी पण मारतो. माझं ही बघली जाता. नाही भेटली तर उचलू नको पुढचे गळ. ही बघ मासे बिशे गेले.
अरे नाही रे यार, बुद्ध
काय नाही नाही तू दा किरटोस तू.
नाही रे, बोललं नाही.
नाही नाही नाही
फळ आधी टाकलाच नाही.
एकच कुर्ली भेटली. थांब थांब, कुर्ली मगातच नाही.
हे मोठ्यात टाक, मोठ्यात टाक.
ला हात ला बघूया
शियेतच बघ, त्या ह्याच्यातच टाक बालते.
बघूया हिंमत असली चल.
काय तुझ्या
कर हात लाव जर खाली नाही खाली नाही. हिंमत असली तर माका दाखव. हा
भाऊ कोणती दोन तीन किलो आमच्या दोन तीन
हा
हाड हाड.
ए अप्पू
फक्त दोन कुर्ले भेटले, दोन, ते पण काळे काळे काळे.
भेटले म्हणून सोडीत गेलास तो तू. भागात पाणी वर आमचं काढला.
पकड काडी सगळं संपली, ती गेली. गेली नाही बघला राणा मारलं का?
काढला
बारकीशी आहे. मोठी बघ किती आहेत
तीन एक किलो असा.
ती, मोठी आहे बघ ती. ओंकार ओंकार
मराय ना काढला ना.
अरे ये आकडे बाल्ली चल.
ह्याच्यात ठेव ओंकार.
पडात खाली रांड्याच्या आकडे.
पिंजरे उकल आता. आता उतर, आता उतर, आता उतरा.
ते खाती ते का ते. चल चल.
ह्याच्यात नाही त्याच्यात कसं रांड्या.
हा खपाडा ना खपाडा.
एक काढ आणि तसंच टाक.
मरशील रे मरशील.
तसंच ठेव तुझ्याकडे मग.
शाबास.
हे बघा मित्रांनो, हे बघा भेटले.
हा
उभो उभो असो
असो.
असो असो.
आता काय करत हा?
आणि मिळालेली आ ओमकार घे रांडीची
ही बाय बळा ती बघ.
नाही सोडायला नाही जमणार रे, लोका जेवतो ना.
तू की खाय तेव्हा काय कळा.
वडी फिर.
यो कोण आहे आई?
हे बाबा तो फोन वाटता ओमकार उठ, ये भांडेकर उचल. हे अपू उद्या आकले घेऊन येऊया दोन तीन.
आण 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 काढ.
येऊया.
चिंगडा पण घे, चिंगडा पण घे,
ओमकार धर
आई आई हाय.
चिंगडा पण घे.
चिंगड्या बोले माझ मेले घेऊन ये आकले.
ए, पुढे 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 पुढे.
ये अपू आकले चिंगड्या ओढून गेला भरपूर भेट.
हा
एकदम बारीक नाही आहे त्या
धर.
काय करणार अर्जुन काय म्हणते तकडे आहे ना.
तेरे नाही वडून आकले घेऊन.
शी रे
आता सोडू नको शिरे काय.
तू कसा गेला विचारते का? तकडे आहे ना तुझं जाजू.
काय ते
थांब, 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 थांब.
धरला रे, येस, येस,
थांब, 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 थांब,
येस. सोडा.
धरला चांगले.
बांगडा धरला.
थांब. अरे घाबरो.
परत धरला.
परत धरला.
परत. आता मी काढते बा, आता मी काढते थांबा.
थांब, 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 आई, थांब, थांब, फोडी माका फोडी माका.
थांब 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 एका फोडीत फोडीत एका फोडीत फोडीत थांब थांब
चिंगडा खाल्लं.
थांब रे, धरला ना, धरला. थांब, थांब, थांब. सोड, सोड, सोड. ए थांब रे, थांब, सुरत थांब.
आम्ही गप होतो. मग कोण काय करत, तू कर ना. हा
थांब थोडी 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 थांब.
दस चिंगडा चिंगू दे.
सहन कर जरा सहन कर.
जा सांग तुम्ही चिंगू काढतो.
ह्याच्यातच टाकू बुतून. हा थांब थांब उठ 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 उठ.
सोडला.
तुका धरीत परत लाल लातू लाल होशील.
थांब. अरे थांब मी काढतो. ये राहणे.
मी धरणार आहे.
बघ.
धर ह्याकडनं दाब.
तो काय बाबा आहे ना.
मोडून टाकतो मग
नाही.
काय टाइमपास करतो बाबा कोलम झाले.
परत धरी नाही तशी का.
ह्यो ह्यो म्हणता सांगू नको, सांगू नको, सांगू नको.
हात दाखव, हात दाखव. ओ my गॉड,
साहेब साहेब सांगू नको, साहेब सांगू नको.
सांगू नको.
गप गप शी शी सांगू नको, सांगू नको. अरे काय रांडे.
धर हे तू बसव का.
काय धरे
उभो बसव उभो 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 काढता मग असो.
गुट्टा गुट्टा एक घर गुट्टा. बस बस बस.
आमच्या मळ्यात इला आणि आता आम्ही हयच अर्ध्यावर उतारताव आणि ते एक दोघ जण ते तिकडनं जाणार होत वडी घेऊन आणि आम्ही आता हयच उतारणार आमच्या मळ्यात. आता ह्यो हा आमचो मळो. ए झोपाय झोपाय. शाबास. चला आता आम्ही हयच उतारताव आणि वाटेक लागताव.
तू पुढे उतारतोय. आला उतार.
चलो हे चला ये
उतार लवकर रांडीला पुढे.
धर धरा.
थांब आधी पुढे आण.
हे तर दाखना काय रे
पुढे आणखी किती राहिले?
बाब्या?
काय?
बाब्याचा बोट टाकून दिला.
ये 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 हे ती बघ खंय गेली.
जा बघ.
जरा बघा खंय जाता ती वडीत करवतो.
चल चल बागा काही नाही, चल
थांब ती बे थांबे पाठी गिनी जरा.
दर्शन दोघी पण तयार ठेव.
तू चल. बाब्याच्या घरी ठेवू सांगते.
हे बाबाच्या घरी ठेव आणि हे तुझ्या घरी आण.
सरळ करून देतो.
नको, बाब्याच्याच घरी ठेव.
अजून अजून ये.
हे हे ही बघ पिशवी. खय टाकून दे गणपतीच्या डोलींच्या.
मोबाईल घे सगळ्यांची.
हे माझा मोबाईल आण.
ते माझं पण घे.
चलो हे बघ माझा साधन आता बंद कर.
गाडी येत टाकतो ना.
चला
गाडी आता पेट्रोल नाही की घरी यायचं.
चावी आहे तू बघ.
तर मित्रांनो आता आम्ही हयच उतारला सगळे आणि तो एकटो वडी घेऊन चाललो हा. तर हैना आमच्या मळ्यात उतारला आणि शॉर्टकट असल्यामुळे आम्ही आता हैनाच जाता, कारण हैना जवळ आहे आमका जाव. तर तो त्या साईडने जायचा असला तर भाकरवाडी सगळा करून येऊचा लागला असता, तर त्याच्यामुळे आम्ही आता हैना जाता. आणि ते डोले टाकून झालेले आहेत. सो आता उचलूचे कधी ती काय आता बघू. आणि आता आम्ही चाललो घरच्या वाटेक. चलो. आणि ती वडी दगडे चाललेली हा. आम्ही आता हैनाच जाता. कोण रे ते काय चालले? अरे आणि जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो असता तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.